काहीच समर्थनात म्हणजे दुर्दैवच येते. मानसिकता म्हणजे काय, म्हणजे त्यांची अशी मानसिकता आहे. बहुतेक असं म्हणायचं असेल त्यांना बाबाजींना की त्यांची मानसिकता खंडणी मागायची होती, खून करायची होती, बलात्कार छेडछाड करायची होती, दरोडे टाकायची होती. त्यांना का करू दिलं नाही तुम्ही, त्यांना खून का करू दिला नाही तुम्ही, खंडणी का मागू दिली नाही, डाकेट का टाकू दिले नाही, म्हणून त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी संतोष भैयाचा खून केला. म्हणजे त्यांना एक आनंद वाटला असेल, नाही आनंद वाटला असेल या गोष्टी. तर त्याविषयी काय बोलायचं, कसल्या विषयी बोलू नये माणसानं, आता झालं. पण एक नवीन अंक जातीवादाचा या राज्यानं नव्यानं बघितलं. आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबांच्या लेकरांचं काम करणाऱ्या आमच्यासारख्या गरीब पोरांवरती जातीवादाचे आरोप केले जाते. पण ज्याच्याकडं मानाचा तुरा आहे, मानाचं पद आहे, तिथेही जातीवाद होऊ शकतो. किंवा नवीन अंक या राज्यानं देशानं पहिल्यांदा बघितलं.
आता नरेंद्र पाटील असं म्हटले की manoj jarange patil यांच्या आंदोलनाची आता नेमकी कारणं स्पष्ट होत नाहीत, ती स्पष्ट झाली पाहिजे. आंदोलनात प्राण गमावलेल्या मराठा बांधवांच्या वारसांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट केलं, अदखलपात्र गुन्हे मागे घेतलेले आहेत, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात समिती नियुक्त करण्यात आलेली आहे. आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सारथी संघटना ही मराठी तरुणांसाठी चांगल्या पद्धतीने काम करत आहे. एवढं असूनही त्यांच्या काही मागण्या असतील तर ते उपोषणाला बसले असतील त्यावेळेस जात असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
कुणी
नरेंद्र पाटील.
आता करतो म्हणले मुख्यमंत्री, बघतो मी. मला कसं असतं, विश्वास होत असतो थोडे दिवस, नाही विश्वासघात माझ्या जातीचा त्याला मी मागा लागत असतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिल्लीवरून शब्द दिला आणि लेखी पण नाही. त्याच्यामुळं आता जर दिल्लीवरून दखल घेतली असं म्हणायचं थोडक्यात, तर वाट बघतोय आम्ही. शिंदे समिती कवाशी सुरू होती, गुन्हे कवाशी मागं होते, बलिदान केलेल्या कुटुंबाला न्याय कधी मिळतो, ECBCच्या विद्यार्थ्यांना, EWच्या विद्यार्थ्यांना न्याय कधी मिळतो, कक्ष कधी स्थापन होतात, वंशवळ समिती कधी स्थापन होती, गॅजेट तीनही कधी लागू करतात, वाट बघतोय आम्ही. वेट वॉच.
अमुक आमच्या समाजाचा, तमुक त्यांच्या समाजाचा, म्हणून याच्या बाजूने हे बोलणार, त्यांच्या बाजूने ते बोलणार. म्हणजे काय, महाराष्ट्राला गुन्हेगारीचा अड्डा करायचा आहे काय? महाराष्ट्राला बिहार करायचं आहे काय? एकमेकाचे समाज गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागले आणि उद्या तर महाराष्ट्र शिल्लकच राहणार कायदा सुव्यवस्था. शासन म्हणून सरकारने सुद्धा आपला जबाबदारी ओळखून काम करायला पाहिजे. कालची जे काल देशमुखांच्या संदर्भात खरं तर जरांगे पाटीलला प्रत्येक गोष्टीमध्ये कुदायची गरज नाही, पण प्रत्येक ठिकाणी जरांगे येतात.
हे विषय वेगळा होता, त्यांनी त्याला तसं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. कोणी असू दे, सुरेश धस जसा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड बोलताय, पण त्यानंतर त्यांची भूमिका ही जरा बॅलन्सच होती. मी त्याचं समर्थन करतो असं नाही, परंतु एकदम कुठलीही गोष्ट त्याला समाजावर नेणं ना देशमुखांनी नेऊ नये ना वाल्मिकच्या पाठीराख्यांनी नेऊ नये.